नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चालला 49वा, गुरु गणेश. मराठी सारस्वताच्या अलंकारात जडवलेली रत्न ठरावीत अशी गुरुस्तवनावरील जी अनेक सांगरूपकं श्री ज्ञानेश्वरांनी योजलेली आहेत त्यापैकी एक 17व्या अध्यायाच्या आरंभीचं गणेशाचं रूपक आहे. परब्रह्माचं मायातीत शुद्ध स्वरूप हेच गणेशाचं रूप आहे. सद्गुरू साक्षात परब्रह्म असल्यामुळे त्यांचे श्री गणेश म्हणून स्तवन करणं उचित ठरतं. परमात्मस्वरूप गणेश मायेच्या पलीकडचा जरी असला तरी त्याच्या अधिष्ठानावरच मायेचा विश्वखेळ चालतो. आत्मस्वरूप जागृत झालं तरच विश्वाभास लुप्त होतो, तसंच आत्मस्वरूप सुप्त असलं तरच विश्वाचे माईक नाट्य रंगतं. 17व्या अध्यायातला पहिले चौव्या आपण ऐकूयात. विश्वविकासित मुद्रा जया सोडी तुझी योग निद्रा, तया नमोजी गणेंद्रा श्री गुरुराया. अर्थ, तुझी योग माया विश्वरूपी प्रफुल्लित आकाराला प्रकट करते. जीवरूपी गणांचा स्वामी असलेला सद्गुरू तुला नमन असो. त्रिगुणात्मक संसारात अडकलेल्या जीवाला त्यातून सुटण्यासाठी शिवात लय पावावं लागतं आणि अखेर शिवभावही ज्ञान अज्ञान निरपेक्ष ब्रह्मस्वरूपात विलीन होतो. या दृष्टीने श्री ज्ञानेश्वरांनी पुराणानुसार जरी शिव विष्णू गणेशाचे जनक असले तरी ब्रह्मरूप गणेशाला शिवापेक्षाही वडील ठरवलेलं आहे. ही विरोधाभासाची चमत्कृती वाढवण्यासाठी त्यांनी पुराणातलाच दाखला दिलेला आहे. तिसऱ्या ओवीत म्हणून शिवेसी कांटाळा, गुरुत्वे तुची आगळा, तरी हळू माया जळा माझी तारुणी. म्हणजे त्रिपुरासुराचा वध करताना शंकरांना गणपतीचं स्तवन करावं लागलंय. म्हणून शंकराशी तुलना करताना गणपतीचं पारडं जड ठरतं. यानंतर हे चमत्कृतीपूर्ण वर्णन श्री ज्ञानेश्वर तर अजूनही खुलवितात की गणेश अशा रीतीने जड असला तरी मुमुक्षू जीवांना मायाजाळातून तारण्यासाठी भोपळ्यासारखा हलका पण आहे.
अज्ञानींसाठी गणेश वक्रतुंड आहे, पण आत्मज्ञानींना तो सन्मुखच आहे, असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात. या गणेशाचे डोळे जसे पाहिले तर अगदी बारीक आहेत, पण केवळ त्याच्या उघडण्या मिटण्यानेच उत्पत्ती आणि प्रलय होतो. म्हणजेच सद्गुरूंच्या कृपादृष्टीने ज्ञानाचा उदय होतो, तर गुरुकृपे अभावी जीव अविद्येत बुडलेला असतो. गणेशरूप सद्गुरूंच्या स्तवनात श्री ज्ञानेश्वर पुनश्च विरोधाभासाचं लालित्य आणतात आणि ते म्हणतायत 9व्या ओवीत, हे असो विस्मोदातारा, तू होसी जयाचा सोयरा, सोयरिकेचे या व्यवहारा मुकेची तो. म्हणजे सद्गुरू दातारा, आश्चर्य असं आहे की तुम्ही ज्याचे सोयरे होतात तो सोयरेपणाच्या व्यवहाराला मुकतो. अर्थातच सद्गुरूंचं ज्या सच्छिष्यावर कृपा प्रेम असतं त्याला सर्वत्र आत्मप्रचिती येऊन सोयरेपणा किंवा परकेपणा असं त्याच्यासाठी काही राहतच नाही. शिष्य, सेवक इत्यादी कोणत्याही प्रकारे सद्गुरूहून वेगळं नातं न ठेवता त्यांच्याशी पूर्ण तद्रूप होऊन राहणं हेच खरं सद्गुरूंना केलेलं नमन आहे, असं गुरुसेवेचं वर्म प्रकट करून श्री ज्ञानेश्वर 17व्या अध्यायाच्या प्रतिपाद्य विषयाकडे वळतात. देह अहंकारामुळे आणि विषयमोहात सहज गुंतण्याच्या सहज प्रवृत्तीमुळे जीव असुरी गुणांच्या कह्यात जातो. त्यातून सुटण्यासाठी योग्य कर्म कोणतं तसंच अयोग्य कर्म कोणतं हे समजून घेणं अगत्याचं ठरतं. या कृत्य अकृत्य विवेकासाठी शास्त्राधार घ्यावा लागतो. याविषयी अर्जुनाच्या मनात काय विचार उद्भवले असतील हे सहसंवेदनेने जाणून घेऊन श्री ज्ञानेश्वर प्रकट करतात. एक तर शास्त्रामध्ये मतभेद आहेत, तेव्हा त्यांचा समन्वय करून त्याप्रमाणे आचरण करण्यास वेळ मिळायला पाहिजे, तेवढी तीक्ष्ण बुद्धी पाहिजे, नाहीतर शास्त्र समजून सांगण्यास योग्य गुरु पाहिजे. या सर्वांचा योग कसा जुळावा बरं? या विचारांनी अर्जुन 17व्या अध्यायाच्या प्रारंभीचा प्रश्न विचारतो असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात. ज्याप्रमाणे बालक धड्यातील अक्षरं पाहून ते गिरवतंय किंवा डोळसाचा हात धरून आंधळा चालतो, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष शास्त्राचं अध्ययन न करता शास्त्र जाणणाऱ्या माणसावर श्रद्धा ठेवून आचरण केलं तर सत्व, रज, तम यापैकी कोणती गती होते असा अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी भगवंत त्याच्या विचारांची बैठक प्रथम नीट करून घेतात. 50व्या ओवीत ते म्हणतायत, नुसाधियाची श्रद्धा झोंबो पाहसी परमपदा, तरी तैसा हे प्रबुद्धा सोहोपे नाही.
नुसत्या श्रद्धेने तू मोक्षाला स्वाधीन करू पाहतोयस, पण हे चलाख अर्जुना, मोक्षप्राप्ती इतकी सोपी नाही आहे. हं, केवळ श्रद्धेच्या बळावर माणूस या संसार बंधनातून सुटून परमपदापर्यंत पोहोचू शकेल इतकं हे सुलभ नाही आहे. कारण ही श्रद्धासुद्धा सात्विक, राजस आणि तामस असू शकते. ज्या अंतःकरणात श्रद्धा उत्पन्न होते ते अंतःकरण किती प्रमाणात अहंकार मोहाने भरलेलं आहे यावरच श्रद्धेचं रूप अवलंबून आहे. त्यामुळे श्रद्धा ही घासून पुसून घ्यायला पाहिजे, तिच्यातील रजतमाचा मळ दूर केला पाहिजे. गीतेतील विचारच इतके स्वच्छ आहेत की कुठल्याही कारणास्तव माणसाला त्यांच्यापासून दूर राहता येत नाही. आपण आहोत तसेच गीतेच्या सामोरे जाऊन आपणास कठोर आत्मपरीक्षण करता येतं, त्यातूनच आत्मोद्धाराची वाट चोखाळता येते. अशा या गीता तत्वांना चहू अंगांनी उलगडून ते आपल्या बुद्धीवर पांघरण्यासाठी श्री ज्ञानेश्वर सदैव सिद्धच आहेत. एखाद्याला शास्त्र जर जाणता आलं नाही तर त्याने शास्त्र जाणत्या माणसावर श्रद्धा ठेवून वागावं का? या अर्जुनाच्या प्रश्नातील शास्त्राला श्री ज्ञानेश्वरांनी वेद म्हटलेलं आहे. या वेदातही काम्य कर्मकांडाचा भाग येतोच. केवळ तोच स्वीकारणाऱ्यांना गीतेत वेदवादरतः अविपश्चित्तः अध्याय दुसऱ्यातल्या 42व्या ओळीत हे शब्द आलेले आहेत. म्हणजेच वेदाच्या अर्थवादात रत झालेली अविवेकी असं म्हटलेलं आहे. तेव्हा अशा वेद जाणणाऱ्यांवर श्रद्धा ठेवणारेही अविवेकीच ठरतात. या उलट सर्व वेद वाङ्मयांचं परिशीलन करून वेदांताला आत्मसात करणाऱ्या निरहंकारी सद्गुरूंवर जे श्रद्धा ठेवतात आणि गुरु आज्ञेनुसार कर्म करतात ते सुविवेकी सात्विकच ठरतात. श्रद्धेप्रमाणे मनुष्य मात्रांच्या आहार, यज्ञ, तप, दानाचेही सात्विक, राजस आणि तामस असे प्रकार पडतात. 116व्या ओवीत ते म्हणतायत, तेवी जैसा घेपे आहारू, धातू तैसाची होय आकारू, आणि धातू ऐसा अंतरू भावो पोखे. म्हणजे जसा आहार घ्यावा तसा शरीरातील रक्त मांसादी धातूचा आकार घडतो आणि धातूंप्रमाणे अंतःकरणातील भाव पुष्ट होतात. म्हणूनच सात्विक अन्नरस सेवन करावा असा श्री ज्ञानेश्वरांचा आग्रह आहे. त्या सात्विक रसाने तन मन परिपुष्ट झाल्यावर श्री ज्ञानेश्वरीतील ज्ञानामृताची गोडी खऱ्या अर्थानेच चाखता येईल. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.